मी सध्या आठ म्हशी खरेदी केली. पहिली गाडी जी नेली त्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे सक्सेस राहिल्यामुळं त्यामध्ये पुन्हा आपण पुन्हा आज पुन्हा आपण गाडी नेणार आहोत.
हा हा
आपण ज्या म्हशी यांच्याकडनं घेतो त्याबाबत ते आपल्याला सगळी माहिती देत चालतात.
सगळ्यात क्वालिटी जर म्हशी बघायची असेल तर फक्त पंडित डेअरी.
इन भाइयों को कम से कम हमने सौ डेढ़ सौ भैंसें दिखाई, उसमें से इन्होंने अपनी आठ भैंसें सेलेक्ट करके और फिर अपनी भैंस ली है।
आम्ही तीन दिवस दूध चेक केलं, सहा टाइम आम्हाला दूध चेक करून दिलं त्यांनी. पूर्णपणे याची लांबी, रुंदी, हाईट, वजन एकदा तुम्ही बघा. हे सोळा लिटर दूध तयार आहे आणि हिला सहावा दिवस आहे. म्हैस पूर्णपणे एकवीस दिवसानंतर दुधावर येते.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पंडित डेअरी फार्म हरियाणा कर्नाल या ठिकाणी आलो आहोत. आपले शेतकरी बांधव महाराष्ट्रावरून आलेले आहेत. तर त्यांनी या ठिकाणी म्हशी खरेदी केल्या आहेत. तर त्यांनी म्हशी कशा पद्धतीने खरेदी केल्यात, इथला व्यवहार कसा झाला, जे पंडित डेअरी फार्मचे ओनर सनी पंडित आहेत त्यांनी त्यांना म्हशी कशा पद्धतीने घेऊन दिल्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रथम जे पंडित डेअरी फार्मचे ओनर सनी पंडित आहेत त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. नमस्ते
नमस्कार भैया, सबसे पहले तो मेरे सभी महाराष्ट्र के किसान भाइयों को नमस्कार। मैं सन्नी पंडित, पंडित डेयरी फार्म से आज की अपनी वीडियो में आपका स्वागत करता हूं। तो भैया आज ही अपने पास महाराष्ट्र से किसान भाई आए हुए हैं और लगभग ये भाई इन भाइयों ने लगभग एक साल पहले अपना फार्म स्टार्ट किया था और इनका अपने पास लगभग आज तीसरा विजिट है.
तिसरा
भाई के पास आज अपना तीसरा गाड़ी जा रहा है.
हो.
हाँ, और इन्होंने भैया ये लोग हैं संभाजी नगर महाराष्ट्र से और आज इन्होंने अपने पास से आठ भैंस खरीदी की है.
हो.
तो बाकी भाई लोग बताएंगे कि इनको कैसा लगा और क्या रहा, तो भैया प्लीज बताओ.
दादा, परिचय प्रथम करा तुमचा.
मी Raju Sudhakar Gayke, Waluj M I D C, Chhatrapati Sambhajinagar, महाराष्ट्रामधून. मी पंडित डेअरी फार्म यांचा पहिला हा व्हिडिओ मी युट्यूबला बघितला होता. त्यानंतर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी यांच्याशी यांच्याकडनं पूर्ण पहिले म्हशीचे व्हिडिओज, फोटोज, कॉन्टॅक्ट नंबर बघून, त्यांचा येण्या जाण्याची व्यवस्था बघून मी त्यांच्याकडं पहिल्या वेळेस आलो होतो.
बर
मी दोन हजार तेवीसला नोव्हेंबर महिन्यामध्ये मी गाडी नेली होती पहिल्यांदा दहा म्हशींची.
बर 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 हा हा
तर मला त्यामध्ये त्यांचा सपोर्ट, मला त्यानंतर त्यांनी दिल्लीला येण्यासाठी गाडी पाठवली, राहण्याची खाण्याची पूर्णपणे अशी महाराष्ट्रीयन खाण्याची व्यवस्था त्यांनी केली. त्यानंतर त्यांनी मला त्यांच्या स्वतःच्या फार्ममधल्या म्हशी दाखवल्या. त्या पसंत नाही आल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला खेडोमध्ये जाऊन पूर्णपणे सगळ्या शेतकऱ्यांशी म्हशी दाखवून त्यांनी पूर्णपणे आपल्याला एक एक म्हैस अशी त्यांनी स्वतः आपल्याला खरेदी करून दिली. त्यानंतर कुठली म्हैस चांगली आहे, कुठली वाईट आहे त्याबाबत पण त्यांनी आपल्याला खूप मोठा मोलाचा सल्ला दिला.
बर
त्यामुळे आपण पहिली गाडी जी नेली त्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे सक्सेस राहिल्यामुळं त्यामध्ये पुन्हा आपण पुन्हा आज पुन्हा आपण गाडी नेणार आहोत.
हा हा
त्यासाठीच आपण त्यांच्याकडे आलो होतो. तर त्यांचे बँकिंगचा व्यवहार, कुठल्याही प्रकारचा पैशासाठी ताणाताण नाही आहे, कुठल्याही प्रकारचा पैशाला व्यवहाराला त्यांचा आपल्याला जबरदस्ती करत नाही, जसं बाहेर जबरदस्ती करतात.
हम्म हा
त्यानंतर आपण कुठलाही व्यवहार जो करून देतात आपल्या म्हशी घेण्यासाठी बाहेर शेतकऱ्यांचा, ते आपला समोरासमोर करतात डायरेक्ट. असा कुठलाही पाठीमागं नेत नाही किंवा त्यांना पाठीमागं नेत नाही.
बर बर.
जे काय आहे ते आपला आणि शेतकऱ्यांचा संवाद समोरासमोर करून देतात.
हम्म.
त्यामुळे जे व्यवहारामध्ये पारदर्शकता येते, हे एक पंडित डेअरी फार्मचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यामुळेच मी यांना यांच्याकडे येण्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सल्ला करेल की तुम्ही कुठल्याही म्हशीमध्ये काम करा, गायमध्ये काम करा, ब्रिडिंगसाठी जर काम करायचं असेल तर पंडित डेअरी फार्म हा एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी, ज्याकडे आपण एक बिझनेस म्हणून एक सध्या बघू शकतो.
बर. हम्म. बरोबर बरोबर.
त्यासाठी माझं सगळ्या शेतकरी लोकांना आव्हान राहील की तुम्ही पंडित डेअरी फार्मलाच व्हिजिट करा आणि त्यांच्याकडनंच तुम्ही गाय म्हशी खरेदी करा.
बरोबर बरोबर. बर.
आपल्याला इथं म्हशी खरेदी करून झाल्याच्या नंतर येते इथं तीन दिवस आपल्याला स्वतः थांबून दूध काढून दाखवतात. त्यामध्ये कुठलीही काही अडी अडचण आली <clears throat> तर ते आपल्याला त्यामध्ये म्हैस रिप्लेस करून देतात.
हा.
ही एक त्यांची सगळ्यात मला एक चांगली गो बाब वाटली की कुठल्याही म्हशीमध्ये जर काही अडचण आली की जसं मायांग टाकणे, बच्चा न घेणे, पिल्लू न घेणे, तर ते आपल्याला लगेच म्हैस तिथं रिप्लेस करून आपल्याला नवीन म्हैस देतात.
बर. हा हा. रिप्लेस करून देतो. बर बर.
असं बाकीच्या ठिकाणी होत नाही. बाकीच्या ठिकाणी आम्ही दोन तीन ठिकाणी गेलो तर तिथं आमची थोडीशी फसवाफसवी झाली.
बर बर.
जसं की एक पहिली म्हैस आपल्याला स्वस्तामध्ये घेऊन देतात, त्यानंतर बाकीच्या म्हशी आपल्याला अव्वाच्या सव्वा भावाने लावून आपल्याला जबरदस्ती करतात.
हा. राईट राईट.
हे इथं होत नाही. इथं आपल्याला चार दिवस येऊ, आठ दिवस येऊ, आपल्याला म्हैस पसंत नाही झाली, जनावर पसंत पसंत नाही झालं तर आपण इथून पुन्हा वापस जाऊ सुद्धा शकतो. कुठल्याही प्रकारचे चार्जेस हे लोक घेत नाहीत.
बर बर.
यांच्या स्वतःच्या गाड्या असतात, त्या गाड्यांमध्ये बसून आपल्याला प्रॉपर पूर्णपणे फिरवतात.
हम्म हम्म.
कुठल्याही प्रकारचं असं यांचे एक्स्ट्रा किंवा लपवलेले चार्जेस राहत नाही.
नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपण ज्या म्हशी यांच्याकडनं घेतो त्याबाबत ते आपल्याला सगळी माहिती देत चालतात की ही मी ही म्हैस कशानं गाभीण आहे, कुठल्या बुलची आहे, कुठलं सिमेन यामध्ये इंजेक्ट आहे, येणारी हिचा फ्युचर काय राहणार आहे, याबाबतची सगळी माहिती आपल्याला ते ब्रीडिंगसाठी हा एक महत्वाचा पॉईंट आहे.
हा. म्हणजे इथं सगळंच अं, आपल्याला मार्गदर्शन मिळतंय.
हो हो आता मी सध्या आठ म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर. आता खरेदी किती केलीत म्हशी? बर. ह्यांची खरेदी कशा पद्धतीनं झाली?
खरेदी दादा यांची एक लाख पाच हजार रुपयापासून तर एक लाख सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत माझी खरेदी.
बर. रेट कसा काय वाटला?
यांचा रेट एकदम बेस्ट आहे, कारण आपण त्यांनी मला म्हशी पण अशा टॉप क्वालिटीच्या घेऊन दिल्यात.
हा.
माझी कुठलीही म्हैस तुम्ही बघा, माझी कुठलीही म्हैस अठरा सोळा अठरा वीस लिटर या दरम्यान मधली, अशी कुठलीही मला त्यांनी बारा के बारा लिटर दहा लिटर वाली घेऊन दिलेली नाही.
बर बर. बर. हम्म.
त्यामुळेच आपण त्यांच्याकडे बार बार येतो.
ओके. तर दादा तुम्हाला कसा काय अनुभव आला इथला?
आम्हाला अनुभव असा आला, कारण माझ्या म- याच्यामध्ये माझ्या सुद्धा दोन म्हशी मी घेतलेल्या आहे. कारण इथून पुढे आता आहे ना आपल्याला सुद्धा याच्यामध्ये काम करायचं आहे.
बर बर. ओके.
त्याच्यामुळं कसं आता सुरुवातीला आपल्या गोट्याचं काम चालू आहे. आपण आता दोन घेऊ घेऊन चालवलं आहे.
बर.
नेक्स्ट पुढच्या महिन्यामध्ये आपण दुसरी गाडी इथून काढणार आहे.
म्हणजे हळूहळू स्टेप बाय स्टेप या धंद्यात उतरायचंय म्हणायचं.
हा, स्टेप बाय स्टेप, गडबड करत नाही.
बर.
थोडं आपलं हिशोबानं आपलं चालू आहे, काम चालू आहे गोठ्याचं.
आणि याच्या आधी काय करत होता तुम्ही? म्हणजे आता
याच्या आधी मी असं असं ते करत होतो, यांचं काम बघितलं, त्यात मला इंटरेस्ट आला.
बर.
मी म्हणलं आता थोडं थोडं करताना आपण स्टार्ट करणार.
हा हा हा. बरोबर बरोबर. दादा तुम्हाला तुमचा अनुभव सांगा.
आम्ही दोघं तर भाऊ आहे, हा माझा मोठा भाऊ आहे.
बर, ओके, हा हा
हा, आणि आम्ही दोघं भाऊ आहे.
आम्ही दोघं भाऊ.
आणि याच्या आधी मागं एक गाडी नेलती ना, तर त्यामध्ये पण आम्हाला सगळ्या क्वालिटीत म्हशी भेटल्या, प्लस मुरा भेटल्या.
हा,
त्यामुळं आम्हाला क्वालिटीमध्ये काही अडचण नाही आली.
बर बर बर.
हा, सगळ्या सोळा ते अठरा लिटरपर्यंतच निघलेला आहे मागचा. त्यामुळे तर आम्ही डबल आलोय. आणि शेतकऱ्यांना बाकींना बी तेच सांगणे की भाऊ घेण्यासाठी म्हणजे तुम्ही फक्त पंडित डेअरीसाठीच या. पंडित डेअरी सगळ्यात कर्नालमध्ये एक नंबर फेमस आहे आणि सगळ्यात क्वालिटीत जर म्हशी बघायची असेल तर फक्त पंडित डेअरी.
सनी भाई, आप क्या कहना चाहेंगे?
<clears throat> भैया देखो, सबसे पहले तो मैं महाराष्ट्र के मेरे सभी किसान भाइयों को एक बात बोलना चाहता हूँ कि भैया देखो, हरियाणा के अंदर जितनी भैंसें हैं उससे ज्यादा ही मतलब व्यापारी है। तो मैं एक बात भाइयों को एक बात बोलना चाहता हूँ कि कुछ लोग भाई ऐसे हैं जो मीठी मीठी बातों में अपना महाराष्ट्र के किसान भाइयों को फंसा लेते हैं, लेकिन भैया हम पिछले पांच साल से महाराष्ट्र के अंदर काम कर रहे हैं। हमने महाराष्ट्र में खुद जाके वहाँ की परिस्थितियां देखी है, कैसा वहाँ है, कैसा वहाँ रख रखाव है। तो भैया मतलब ऐसी जगह पे जाओ जहाँ पे आपको पूरा ट्रस्ट हो, जहाँ पे जाके आपको अच्छा जानवर मिल सके। भैया देखो, महाराष्ट्र के अंदर जितना भी वो है इस टाइम भैया गायों के साथ साथ भैंसों का भी काम चल रहा है। अपने फार्म पे भैया लगभग आपको थर्टी थर्टी फाइव बुफेलोज रहती हैं और लगभग बीस पच्चीस गायें रहती हैं। तो जो कोई किसान भाई लेना चाहता है कभी भी अपने फार्म पे आ सकता है। और कुछ ऐसा नहीं है कि भैया कि सारी भैंसें अपने फार्म से लेनी है, जितनी भैंस अपने फार्म से पसंद आती है अपने फार्म से लो, बाकी का भैंस आपको बाहर किसानों के पास से दिलवा के देंगे।
Okay
अभी भाई इन्होंने आठ भैंसे लिया, इन भाइयों को कम से कम हमने सौ डेढ़ सौ भैंसे दिखाई, उसमें से इन्होंने अपनी आठ भैंसे सिलेक्ट करके और फिर अपनी भैंस लिया।
ओके.
हाँ जी।
तर दादा एक मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही पंडित डेअरी फार्म वरती आलात तर इथे यांच्या गोटेवरती तुम्हाला किती म्हशी बघायला भेटल्या?
मला इथं कमीत कमी आम्ही इथं एक सत्तावीस ते तीस म्हशी आमच्याकडे इथं तेव्हा अवेलेबल होत्या.
बर. आणि आता ह्या ज्या संपूर्ण म्हशी घेतल्या तर आता बाहेर तुम्ही किती टाइम दूध चेक केलं शेतकऱ्याच्या इथं?
अं, आम्ही तीन दिवस दूध चेक केलं, सहा टाइम आम्हाला दूध चेक करून दिलं त्यांनी. काही ठिकाणी आम्ही चार टाइम चेक केलं, काही ठिकाणी सहा टाइम चेक केलं.
हा हा
जे सांगितलंय त्यापेक्षा आम्हाला अर्धा लिटर एक लिटर दूध हे आम्हाला जास्तच भेटलं.
ओके. त्यांनी माहिती दिली, त्यांनी कशा म्हशी खरेदी केल्यात हे आपण त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. तर आता आपण यांनी म्हशी खरेदी केल्यात त्या एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक एक करून म्हशी बघतोय. तर आता ह्या ज्या दादांनी म्हैस घेतली तर त्यांना विचारूयात ही म्हैस कितीला घेतली आणि काय डिटेल आहे या म्हशीची. दादा, ही जी म्हैस बघतोय आपण तर हिची डिटेल सांगा.
तो भैया ये अपनी एक नंबर की भैंस है भैया, इसके नीचे लगभग अभी पंद्रह लीटर के आसपास दूध चालू है और लगभग आज इसको सात से आठ दिन बच्चा दिए हुए हो चुके हैं। तो भैया आपने अपना प्रॉपर दो टाइम दूध चेक करके लिया।
अच्छा,
हाँ भैया, हमें
और ये भैंस हमने कितने का खरीदी किया भैया?
ये भैंस हमने एक लाख से एक लाख बीस हजार रुपए के रेंज में खरीदी की वाली है.
मतलब भैया ये जो भैया ने अब तक सब भैंसे लिए हैं इसका लगभग ये लगा के चलो चौदह लीटर से लेके और सत्रह अठारह लीटर तक की भैंस है।
हाँ हाँ,
भैया ने सभी का प्रॉपर दो टाइम अच्छे से दूध चेक किया है और अपना सभी की सभी जो है ताजी जनी है, लगभग ये लगा लो पांच दिन से लेके और लगभग पंद्रह दिन के अंदर अंदर की जनी हुई सब भैंसे हैं और चौदह लीटर से लेके सोलह लीटर की है।
ओके. दादा, या म्हशीची काय डिटेल आहे?
ही म्हैस का दादा आपण घेतलेली एक लाख सतरा हजार रुपयाला आणि या म्हशीखाली आता सध्या आपल्याला आठ किलो म्हणजे आठ लिटर दूध, समजा दोन्ही टायमाचं सोळा लिटर दूध तयार आहे.
हा. बर.
आपण दोन तीन दिवस इथं राहून स्वतः मी चेक केलेली आहे.
हा हा ओके.
हा,
भैया ये अपनी तीसरे नंबर की भैंस है, इसके नीचे भी लगभग भैया अभी चौदह लीटर कच्चा दूध है लगभग। और भैया ये सब भैंसे है ना, जितना मैं आपको दूध बता रहा हूँ ये इस टाइम का दूध है, अभी आगे आने वाले टाइम में लगभग सभी भैंसे दो लीटर चार लीटर दूध बढ़ने वाली भैंसे हैं
अच्छा, तो अभी सभी भैंसे जो है वो कितने दिन की जनी हुई है?
भैया। सभी लगभग ये लगा लो तेरह चौदह दिन के अंदर अंदर की जनी हुई है सभी, लगभग तीन चार दिन से लेके और तेरह दिन चौदह दिन तक की जनी हुई भैंसे।
अच्छा दादा, ही म्हैस क्या किमतीला खरेदी केली?
ही म्हैस दादा आपण घेतलेली आहे एक लाख एकोणावीस हजार रुपयामध्ये.
अच्छा,
आपण हिचं चार टाइम तिथं दूध चेक करून घेतलं. आज इथं आमचा पाचवा दिवस आहे, तर आम्ही आज जाणार आहे.
बर. आता ही एक म्हैस बघतोय आपण.
ये भैया अपने चौथे नंबर वाली भैंस है, इसके नीचे भी लगभग अभी पंद्रह लीटर दूध भैया अभी चालू है लगभग अभी।
अच्छा, तर मंडळी बघू शकता.
हाँ जी भैया, अभी अभी भैंसे अभी गोटे पे आई है, थोड़ा डर रही है कैमरे से। इसके नीचे भी लगभग अभी पंद्रह लीटर के आसपास दूध चालू है।
हा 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 हा
तो भैया ये भैंस हमने कितने का खरीदी किया?
पंधरा लिटर.
हे म्हैस आपण आपण ही म्हैस घेतलेली आहे एक लाख एकवीस हजार रुपयामध्ये. म्हणजे सगळ्यात आपल्या इथं घेतलेल्यापैकी टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
बर बर बर.
आपण इथं सोळा ते अठरा लिटर मध्ये आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये दूध निघेल हिचं, कारण सध्या ही ताजी जनलेली म्हैस आहे.
ओके. बर बर बर. आता या म्हशीची काय डिटेल आहे?
ही म्हैस आपण घेतली दादा एक लाख सोळा हजार रुपयाला.
हा.
आता हिच्या खाली सध्या चौदा लिटर ताजा दूध रेडी आहे आणि आता ही जणून एक म्हणजे व्याहून हिला एक सहा दिवस झालेले.
हा,
भैया ये भैंस भी ना
सहा दिवस झाले.
हा,
लगभग ये लगा के चलो, मैं कम से कम छोटा दूध बोल के देता हूँ, लगभग सोलह से सत्रह लीटर दूध आराम से देगी भैया भैंस भी। आज इसको लगभग पांच से छह दिन हुए हैं और अभी इसके नीचे चौदह लीटर दूध एट करंट इस टाइम अवेलेबल है।
अच्छा,
हाँ जी, और भैया ने लगभग दो से तीन टाइम चेक करके दूध लिया है।
तर मंडळी ही एक म्हैस बघतोय. दादा, या म्हशीची काय डिटेल सांगाल?
ही म्हैस दादा आपण घेतलेली आहे दुसऱ्या वेतातली म्हैस आहे. पूर्णपणे याची लांबी, रुंदी, हाईट, वजन एकदा तुम्ही बघा. आणि हे म्हशीला आता सध्या सोळा लिटर दूध सध्या अवेलेबल आहे. हिला मी तीन दिवस टाइम मध्ये दूध चेक करून घेतलेलं आहे. आजचा माझा चौथा दिवस आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन इथं कमीत कमी अठरा लिटर पर्यंत दूध देईल.
हा, बर बर बर. तो भाई अ, ये भैंस का क्या डिटेल रहेगा अभी?
ही म्हैस बघा दादा तुम्ही, उंचीला, लांबीला, रुंदीला, त्यानंतर सडांची क्वालिटी, ही एक क्वालिटी आपल्याला इथं फक्त पंडित डेअरीमध्ये भेटते. ही अशी जी आपण चेक करून भेटतो, बाहेर आपल्याला अशा प्रकारे कुठल्या प्रकारचे एवढे चेकिंग किंवा एवढे चांगल्या चांगल्या प्रकारचे म्हशी आपल्याला दाखवत नाही.
हा हा हा
त्यासाठीच आपण पंडित डेअरी ही तीन वेळेस पासून आपण चॉईस केलेली आहे. या म्हशीला आता सध्या लेटेस्ट मध्ये, सध्या करंट मध्ये सोळा लिटर दूध तयार आहे आणि हिला सहावा दिवस आहे.
म्हणजे सलग.
म्हैस पूर्णपणे एकवीस दिवसानंतर दुधावर येते. आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ही म्हैस कमीत कमी वीस ते एकवीस लिटर दूध काढेल आपल्याकडे.
बर बर बर.
हिच्या खाली पण वगारी आहे.
ओके.
लिया
हम्म.
तर मंडळी, ही एक फुल साईज मध्ये म्हैस बघतोय, प्रॉपर रिंग सिंग मध्ये आणि एकदम मोठी. तर दादा, या म्हशीचा रेट काय आहे? काय डिटेल आहे?
ही म्हैस दादा आपण घेतलेल्या सगळ्या म्हशींमधली टॉप म्हैस आहे. ही म्हैस घेतलेली आपण दादा एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
हम्म. हा.
हिचे शिंग, हिचे पाठीचा कणा, हाईट वेट बघा, प्युअर मुरा नसल मधले म्हैस आहे.
बर बर.
आणि हिच्या खाली सध्या आता अठरा लिटर दूध आम्ही हिला तीन टाइम चेक करून घेतलेलं आहे. आता चौथी बारी ही कमीत कमी बावीस लिटर पर्यंत आपल्याकडे दूध देईल ही म्हैस.
हा हा. शंभर टक्के देईल का तेवढं?
शंभर टक्के दूध देईल, कारण इथलं यांचं काम असं असतं की जेवढं सांगतात त्यापेक्षा जास्तच दूध निघतं, कमी कधीच निघत नाही. आणि यांच्या ज्या गाभण जनावर असतात किंवा ज्यांचे जे वगारी असतात ते चांगल्या बुलनी गाभण घातलेले असतात. असं कुठल्याही प्रकारचं असं बुलचं त्यांच्याकडे हे राहत नाही, पूर्णपणे रेकॉर्डशीर आपल्याला त्यांची माहिती देतात ते.
राईट राईट राईट. ओके.
त्यामुळेच आपण बार बार पंडित डेअरीलाच आपण अं, पहिले परफेक्ट करतो.
तर मंडळी बघू शकता आपण अशा पद्धतीनं दादांनी सगळ्या म्हशींची माहिती दिली आणि अं, बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. ट्रान्सपोर्ट सिस्टम कसं राहतं, जसं अं, पंडित डेअरी फार्मच्या माध्यमातून बाकी म्हशी खरेदी कशा पद्धतीनं करून दिल्या जातात ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.